नुकतेच सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून एक 7 ते 8 वर्षाच्या चिमुकलीने कोरोनावर मात केली असून संगमनेर तालुक्यातील निमोण येथील या चिमुकलीवर येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे व त्यांच्या आरोग्य विभागाच्या टीमने नियोजनबद्ध तिच्यावर उपचार करत तिला कोरोनामुक्त करण्यात त्यांना यश मिळाले असून बुधवार दिनांक 2 जून रोजी अगदी जल्लोषात या चिमुकलीला रुग्णालयातून निरोप देण्यात आला. सध्या राज्य पहिल्या व दुसऱ्या लाटेचा यशस्वी सामना करून तिसऱ्या लाटेस सामोरे जात आहे. पहिल्या लाटेपेक्षा दुसऱ्या लाटेत मृत्यूचे प्रमाण अधिक वाढल्याने आरोग्य विभागाची डोकेदुखी देखील वाढली होती. त्यात आता तिसऱ्या लाटेच्या संभावनेत लहान मुलांना धोका वाढल्याने वेळीच त्याची खबरदारी घेण्यात येत आहे. नुकतेच सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात संगमनेर तालुक्यातील निमोण येथील एका 7 वर्षाच्या चिमुकलीला कोरोनाचे लक्षणे दिसताच योग्य ती काळजी घेत या चिमुकलीवर उपचार करण्यात आले. त्यात रुग्णालयाच्या आरोग्य सेवकांनी देखील या चिमुकलीची विशेष अशी काळजी घेतली व ही चिमुकली कोरोनामुक्त झाली. तिला रुग्णालयातून अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने निरोप देण्यात आला. यावेळी तिच्यावर बलूनचा वर्षाव करत तिला अनेकांनी चॉकलेट देऊन सन्मानाने निरोप दिला. तो क्षण तिच्या पालकांसाठी देखील अविस्मरणीय असाच होता. तिने देखील कोरोनावर यशस्वी मात केल्याने सर्व आरोग्य सेवकांनी टाळ्याच्या गजरात तिचे कौतुक केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथून आनंदाची बातमी. आपली छोटी प्राची गौरव डोंगरे, वय वर्ष 9, निमोण तालुक्यातून आलेली. 4 दिवसापूर्वी तिला थोडा खोकला आणि ताप येत होता. तिची आजी पॉझिटिव्ह होती आणि तिच्या रिपोर्ट RT-PCRचा पॉझिटिव्ह आलेला होता आणि ती आपल्याकडे ॲडमिट होण्यासाठी आली आणि तिला 4 दिवस आपण ॲडमिट ठेवून डॉक्टर भडांगे, लहान मुलांचे बालरोगतज्ञ यांनी सकाळ संध्याकाळ राऊंड घेतला. प्लस आम्ही आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी तिला योग्य रीतीनं पाहिलं, तिचा औषधोपचार केला आणि आज ती सुखरूपरित्या आपल्या आपल्या घरी रवाना केलेली आहे. मला ह्या निमित्ताने एवढंच सांगावंसं वाटतं की मला असं वाटतं ह्या तिसऱ्या लाटेची आम्ही सर्व तोपरी प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि आपण त्या लाटेसाठी तयार आहोत. मला लोकांना हेच सांगावंसं वाटतं की लसीकरण चालू आहे, लसीकरण करून घ्या, पण हे विसरू नका की आपल्याला मास्क लावायचा आहे, सॅनिटायझर वापरायचे आहे, हात वारंवार स्वच्छ धुवायचे आहेत आणि फिजिकल डिस्टन्स ठेवायचा आहे. ह्याचा विसर न पडता आपण तिसऱ्या वेवची तयारी करत आहोत. परत लहान मुलांना ज्या पद्धतीनं कोविडची लक्षणं दिसत आहेत ती अतिशय सौम्य प्रमाणात आहेत, त्यामुळे घाबरून जायचं अजिबात कारण नाही, पण अलर्ट राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. लहान मुलांना काय होतंय, त्यांना सर्दी होतीये, ताप येतोय किंवा थोडंसं काहीतरी लक्षण जरी असलं तरी त्वरित डॉक्टरांना दाखवा. सरकारी दवाखान्यामध्ये पण आपण OPDला आलं तरी चालू शकेल. आणि ज्या घरातल्या मुलांच्या आई वडिलांना करोना झालाय त्यांनी मात्र अवश्य काळजी घेणं गरजेचं आहे, कारण अशा आई वडिलांच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत ते सुपर स्प्रेडर असतात आणि ह्या मुलांना आता लक्षणं या तिसऱ्या वेव्हमध्ये दिसू लागतील. ही लक्षणं काय आहेत याची जाणीव ठेवा, याच्यावर लक्ष ठेवा आणि त्वरित दवाखान्यात या, असं मी सर्व सिन्नरकरांना आवाहन करते. धन्यवाद.